नवरात्र, Navrang. नवरंगांचं असतं विशेष महत्त्व या नवरात्रीत. Navrang असती प्रतीक स्त्री रूपाचे, उलगडती छटा तिच्या आयुष्याच्या, या काळातील मांडते विचार स्त्रीचे. या Navrang म्हणजे जवळजवळ स्त्रीच्या आयुष्य आयुष्यातील नऊ छटा. जन्मापासून ते कौमार्यापर्यंत स्त्रीचे अवखळ रूप दावी पिवळा रंग. मनातील प्रेम हळुवार भावना जागृत होते स्त्री मोठी झाल्यावर गुलाबी रंगातून. नवनवीन आव्हाने पेलणे, स्वतंत्र विचार करणे, परखडपणा दाखवितो हा भगवा रंग. स्त्री आयुष्यातील अनोखा प्रसंग दावी हा हिरवा रंग. सप्तपदीनी जोडते जन्मभराचे ऋणानुबंध. विवाहानंतरच्या सासरच्या तडजोडीतही समाधानी दाखवतो हा राखाडी रंग. कठीण समयासही संयमाने शांततेने सामोरे जाते दावतो हा पांढरा रंग. अवखळ, अल्लड, परंतु तरीही विवाहानंतर जबाबदारी पेलते दावितो हा लाल रंग. स्वतंत्र स्त्री आणि तिचे प्रगल्भ विचार दावतो हा निळा रंग. आर्थिक संपन्नतेचे प्रतीक, आत्मनिर्भरपणा दावितो हा जांभळा रंग. या नवरात्रीच्या नऊ छटा कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा आपणासमोर प्रयत्न केलेला आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.